ते होते, अखेर तुमचा विजय झालेला आहे. लोक भारती सुद्धा ते आघाडीवर होते, मात्र अखेर अभ्यंकरांचा विजय झालेला आहे.
आपण सकाळी भेटलो होतो त्यावेळेला मी आपल्याला हेच सांगितलं होतं की जरी ही निवडणूक चुरशीची असली तरी विजय आमचा हमखास आहे, हे मी आधीच आपल्याला सांगितलं होतं, त्याप्रमाणे घडलेलं आहे आणि मी विजयी झालो आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने मला जे या ठिकाणी तिकीट दिलं आहे आणि निवडणुकीमध्ये भाग घेण्याची संधी दिली त्याबद्दल मी साहेबांचा फार फार आभारी आहे.
हा गड राखू, आमच्यासमोर कोणाचंच आव्हान नसणार आहे.
ते आता शेवटचा त्यांचा प्रयत्न होता. यानंतर मात्र शिवसेनेकडे, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना यांच्याकडेच हा मतदारसंघ यापुढे राहणार आहे.
त्यांच्याकडून असा पण आरोप होत होता की शिक्षक मतदारसंघांमध्ये आता अधिकारी आणि त्याचसोबतच काही कर्मचारी जे आहेत त्यांना कुठेतरी घुसवण्याचा प्रयत्न केला जातो आणि हे चुकीचा पायंडा जो आहे तो ठाकरे गटाकडून केला जातोय.
हा अत्यंत अत्यंत चुकीचा प्रचार आहे. मी 6 वर्ष माध्यमिकचा शिक्षक होतो, इंग्रजी विषयाचा शिक्षक. पिशोर नावाचं गाव आहे संभाजीनगर जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी 6 वर्षे शिक्षक. घनसावंगी नावाचं गाव आहे जालना जिल्ह्यामध्ये, त्या ठिकाणी 2.5 वर्षेपर्यंत शासकीय माध्यमिक विद्यालयाचा मी मुख्याध्यापक होतो आणि त्यानंतर मी शिक्षक होतो, मुख्याध्यापक होतो म्हणूनच प्रशासकीय सेवेमध्ये मला प्रवेश मिळाला. मी जर शिक्षकच नसतो तर त्या प्रशासकीय सेवेमध्ये मला प्रवेश मिळालाच नसता. त्यामुळे चुकीचा प्रचार त्यांनी एकाच प्रकरणामध्ये नाही, अनेक प्रकरणी केलेला आहे.
सर, किती मताधिक्याने आलेला आहात काय?
649 मतांनी माझा विजय झालेला आहे.
सर, तुमचा विजय अगदी निर्णायक ठरलेला आहे. महाविकास आघाडीला 2 आणि महायुतीचे 2 असं काहीसं चित्र या विधान परिषदेमधून स्पष्ट झालेलं आहे. मात्र तुमच्या विजयाची तुम्हाला किती अपेक्षा होती किंवा हा विजय अगदी अनपेक्षित ठरलाय?
मला कालपर्यंत अगदी निश्चितपणे वाटत होतं की आम्ही 100% पहिल्याच फेरीमध्ये निवडून येऊ शकू, परंतु या ठिकाणी ज्या प्रकारे या निवडणुकीमध्ये काही लोकांनी जो अनाहूतपणे भाग घेतला, ऐन वेळेला भाग घेतला आणि त्याच्यामध्ये ज्या पद्धती या शिक्षक मतदारसंघामध्ये रूढ व्हायला नव्हत्या पाहिजे अशा प्रकारच्या पद्धतीचा अवलंब केला गेला, त्यामुळे त्यांना जी मतं मिळालेली आहेत त्यामध्ये 90% मतं ही आमचीच होती. कारण मी अल्पसंख्याक आयोगाचा अध्यक्ष होतो. अनेक अल्पसंख्याक संस्था आणि त्या ठिकाणच्या शिक्षकांना माझी सातत्याने मदत झाली आणि त्याच्यामुळे या अल्पसंख्याक मतदानावर माझा विश्वास होता आणि ते निश्चितपणे आपल्याला मतदान करतील अशा प्रकारची मला खात्री होती. प्रत्यक्षात तसं घडलेलं दिसत नाही. याचं कारण हे ज्या पद्धतीने लोक त्याच्यामध्ये काही उतरलेत आणि त्यांनी जे काही गैरमार्ग या निवडणुकीमध्ये नाही व्हायला पाहिजे त्याचा अवलंब केल्या गेल्यामुळे आमचं मताधिक्य कमी झालं.
सर, या निवडणुकीमध्ये 5800चा विजयी कोटा निश्चित करण्यात आलेला होता.
महायुतीकडून
मात्र दुसऱ्या पसंतीची मतांची गणना करून सुद्धा तो विजयीचा कोटा कुठल्याही उमेदवाराला गाठता आलेला नाही. त्याचं नेमकी अडचण झाली.
नाही, हेच झालं आहे ना, कारण मी तुम्हाला सांगितलं आहे की त्याच्यामध्ये 2-3 अशा प्रकारचे उमेदवार होते की त्यांनी यामध्ये ज्या मतांवर आमचा अधिकार होता, ज्याच्याकरता आम्ही खूप मेहनत घेतली, प्रयत्न केले, त्यांचे प्रश्न सोडवले, ते सगळा जो कोटा आहे तो कोठा या 2-3 उमेदवारांच्या वाट्याला गेलेला असल्यामुळे हे आम्हाला मताधिक्य मिळालं नाही. परिणामतः जे काही ठरलेलं उद्दिष्ट होतं निवडून येण्याचं ते आम्ही गाठू शकलो नाही.
महायुतीतल्या वेगवेगळ्या पक्षाचे जे उमेदवार उभे राहिले त्याचा हा फटका बसला असं म्हणायला हरकत नाही.
महायुतीकडून 3 उमेदवार.
निवडून आलो ना आम्ही.
मला निवडून आला आता काय झालं
आता काय कोटा बिटा, आलो निवडून आता.
नाही नाही, पण त्यांना.
नाही नाही, महायुतीकडून वेगवेगळे उमेदवार दिले दिले गेले होते, त्याच्यामुळे कुठेतरी त्यांचं विभाजन झालं, तुम्हाला फायदा झाला असं वाटतंय का?
चला, नाही तर आता कुठली युती बियुती काही नव्हतीच त्यांची, ते सगळे स्वतंत्रपणे उभे होते, स्वतंत्रपणे उभे होते. चला, धन्यवाद.